श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्याकांडातला एकशे पंधरावा सर्ग वाचूया. नंदीग्रामास जाऊन भरताचे श्रीरामांच्या पादुकांना राज्यावर स्थापित करणे, त्यांना साक्षी ठेवून सर्व कारभार करणे. रथावर बसलेल्या श्रीमान दशरथ नंदन भरताने त्यावेळी श्रेष्ठ रथाचे संचालन करणाऱ्या सारथ्यास सुमंत्रास अशा प्रकारे म्हटले. आता अयोध्येत पूर्वीप्रमाणे सर्वत्र पसरलेला गाण्या बजावण्याचा गंभीर नाद ऐकू येत नाही. ही किती कष्टाची गोष्ट आहे. आता चारही बाजूंनी वरुणीचा मादक गंध व्याप्त झालेल्या फुलांचा सुगंध आणि चंदन व अगरू यांचा अपवित यांचा पवित्र गंध येत नाही. आपल्या चांगल्या चांगल्या वाहनांचे आवाज, घोड्यांचं किंकाळणं, त्यांचे सुस्निग्ध शब्द, मत्त हत्तींचं चित्कारणं आणि रथांच्या चाकांची घरघराट इत्यादींचे महान शब्द आता ऐकू येत नाहीत. श्रीरामचंद्र निर्वासित झाल्यामुळं या पुरीत यावेळी या सर्व प्रकारच्या शब्दांचे आवाज ऐकू येत नाहीत. श्रीरामचंद्र निघून गेल्यावर इथले तरुण खूपच संतप्त झाले आहेत. ते चंदन आणि अगरू यांच्या गंधाचं सेवन करीत नाहीत. बहुमूल्य वनमालाही धारण करीत नाही. आता या पुरीचे लोक विचित्र फुलांचे हार गळ्यात घालून बाहेर फिरण्यासाठी जात नाहीत. श्रीरामांच्या शोकानं पीडित झालेल्या या नगरात आता नाना प्रकारचे उत्सव होत नाहीत. निश्चयानंच या पुरीची ती सारी शोभा माझ्या बंधूबरोबर निघून गेली आहे. ज्याप्रमाणे वेगयुक्त वर्षामुळं शुक्ल पक्षाची चांदणी रात्री शोभा पावत नाही, त्याचप्रकारे नेत्रातून अश्रू वाहणा वाहण्यातही अयोध्या शोभा पावत नाही. आता माझा भाऊ केव्हा महोत्सवाप्रमाणे या अयोध्येत येईल आणि ग्रीष्म ऋतूत प्रकट झालेल्या मेघाप्रमाणे सर्वांच्या हृदयात हर्षाचा संचार केव्हा करील? आता अयोध्येचे मोठे मोठे रस्ते हर्षानं उसळून चालणाऱ्या मनोहर वेशधारी तरुणांच्या शुभागमनानं शोभा पावत नाहीत. अशा प्रकारे सारथीशी चर्चा करीत दुःखी भरत त्यावेळी सिंहरहित गुंफेप्रमाणे राजा दशरथाविना असलेल्या आपल्या पित्याच्या निवासस्थानात राजमंदिरात गेला. सूर्य झाकला असताना दिवसाची शोभा नष्ट होते. देव शोक करू लागतात. त्याच प्र प्रकारे त्यावेळी ते अंतःपुरात शोभाहीन झाले होते. तेथील लोक शोकमग्न होते. त्यांना सर्व बाजूंनी स्वच्छता व सजावट यांनी हीन पाहून भरत धैर्यवान असला तरी अत्यंत दुःखी होऊन अश्रू ढाळू लागला.
त्यानंतर सर्व मातांना अयोध्येत ठेवून दृढप्रतिज्ञ भरताने शोकाने संतप्त होऊन गुरुजनांना म्हटले, आता मी नंदीग्रामास जाईन आणि यासाठी आपण सर्वांनी मला आज्ञा द्यावी. तिथंच श्रीरामांविना प्राप्त झालेल्या या साऱ्या दुःखास मी सहन करीन करीन. अहो महाराज, पिताजी तर स्वर्गवासी झाले आणि माझे गुरु पूजनीय बंधू श्रीरामचंद्र वनात विराजमान झाले. मी या राज्यासाठी जिथं श्रीरामांची प्रतिज्ञा करीत प्रतीक्षा करीत राहीन, कारण ते महायशस्वी श्रीरामच आमचे राजे आहेत. महात्मा भरताची ही शुभवचने ऐकून सर्व मंत्री व पुरोहित वसिष्ठ म्हणाले, भरता, भ्रातृभक्तीनं प्रेरित होऊन तू जे काही सांगितलंस ते फार प्रशंसनीय आहे. वास्तवात ते तुला योग्यच आहे. तू आपल्या बंधूच्या दर्शनास सदाच उत्सुक असतोस. आपल्या बंधूच्या सौंदर्याने संलग्न असतोस. शिवाय तू श्रेष्ठ मार्गावर उभा आहेस, म्हणून आता तुझ्या विचारांना कोण अनुमोदन देणार नाही. मंत्र्यांची आपल्या रुचीस अनुरूप प्रिय वचने ऐकून भरताने सारथ्यास म्हटले, माझा रथ थोडा जोडून तयार ठेव. त्यावर त्याने प्रसन्न वदनाने होऊन सर्व मातांशी चर्चा केली. त्यांच्याकडून जाण्यासाठी आज्ञा मागितली. त्यानंतर शत्रुघ्नासह भरत रथावर आरूढ झाला. रथावर आरूढ होऊन प्र परमप्रसन्न झालेला भरत आणि शत्रुघ्न हे दोन बंधू मंत्री आणि पुरोहित यांच्यासह शीघ्रतापूर्वक तेथून निघाले. पुढे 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 वसिष्ठादी सर्व गुरुजन आणि ब्राह्मण चालले होते. त्या सर्व लोकांनी अयोध्येपासून पूर्वा पूर्वाभिमुख होऊन यात्रा केली आणि नंदीग्रामास जाणारा मार्ग पकडला. भरत निघाला तेव्हा हत्ती, घोडे आणि रथ यांनी भरलेली सेना न बोलावताच त्याच्या मागे मागे निघाली. सर्व पुरवासीही त्याच्या मागे चालू लागले. धर्मात्मा भ्रातृवत्सल भरताने आपल्या मस्तकावर श्रीरामांच्या चरणपादुका घेऊन रथावर बसून त्वरित नंद नंदीग्रामाकडे प्रयाण केले. नंदीग्रामास त्वरित पोहोचल्यावर भरताने रथातून उतरून गुरुजनांना म्हटले, माझ्या बंधूनं हे उत्तम राज्य मला ठेव म्हणून दिलं आहे. त्यांच्या या सुवर्णभूषित चरणपादुकाच सर्वांचा योगक्षेम निर्वाह करणाऱ्या आहेत. त्यानंतर भरताने मस्तक वाकवून त्या चरणपादुकांच्या रूपाने ती ठेव राज्यास समर्पित करून दुःखा दुःखद संतप्त होऊन मंत्री, सेनापती व प्रजा यांना म्हटले, आपण सर्व लोकांनी या चरण पादुकांवर छत्र धारण करावं. मी यांना आर्य रामचंद्रांचे साक्षात चरण मानतो. माझ्या गुरूंच्या या चरणपादुकांनीच या राज्यात धर्माची स्थापना होईल. माझ्या बंधूनं प्रेमानं मला ही ठेव दिलेली आहे, म्हणून मी ते परत येईपर्यंत तिचं रक्षण नीट प्रकारे करीन. यानंतर मी स्वतः या चरणपादुकांना पुन्हा शीघ्र रघुनाथांच्या चरणांना संयुक्त करून या पादुकांनी सुशोभित झालेले श्रीरामांच्या युगल चरणांचं दर्शन घेईन. श्री रघुनाथ येतील तेव्हा त्यांची भेट होताच त्या गुरुदेवांना हे राज्य समर्पण करून मी सर्व प्रकारच्या पापतापांपासून मुक्त होईन. ककुत्स्थ कुलभूषण श्रीरामांचा अयोध्येचा राज्यावर अभिषेक झाल्यानंतर जेव्हा सर्व लोक सर हर्ष व आनंद यात निमग्न होतील तेव्हा मला राज्य प्राप्त होण्यापेक्षा चौपट प्रसन्नता वाटेल, चौपट यशाची प्राप्ती होईल. अशा प्रकारे दीनभावाने विलाप करणारा दुःखमग्न महायशस्वी भरत मंत्र्यांसह नंदीग्रामात राहून राज्याचा कारभार करू लागला. सेनेसह प्रभावशाली धीर वीर भरताने त्या समयी वल्कले व जटा धारण करून मुनिवेशधारी बनून नंदीग्रामात निवास केला. बंधूच्या आज्ञेचे पालन आणि प्रतिज्ञा पाळण्याची इच्छा करणारा भरत श्रीरामचंद्रांच्या आगमनाची आकांक्षा ठेवून त्यांच्या चरणपादुकांना राज्यावर अभिषिक्त करून नंदीग्रामात राहू लागला. भरत राज्यकारभाराचे सर्व कार्य भगवान श्रीरामांच्या चरणपादुकांना निवेदन करूनच करीत राहिला. तो स्वतः त्या पादुकावर छत्र धरी व चवऱ्या ढाळीत असे. श्रीमान भरत मोठ्या बंधूंच्या त्या चरणपादुकांना राज्यावर अभिषिक्त करून सदा त्यांच्या अधीन राहून राज्याचे सर्व कार्य मंत्री आदींकडून पाहत राहिला. त्या समयी जे कोणतेही कार्य उपस्थित होत होते, ती जी बहुमूल्य भेट येई ती सर्वप्रथम त्या पादुकांना निवेदन केली जाई. त्यानंतर भरत तिची व्यवस्था करी. भरत परत गेल्यावर श्रीरामचंद्र वनात राहत असताना त्यांनी पाहिले की तेथील तपस्वी उद्विग्न होऊन तेथून अन्यत्र जाण्यासाठी उत्सुक झाले आहेत. प्रथम चित्रकूटाच्या त्या आश्रमात जे तपस्वी श्रीरामांचा आश्रय घेऊन सदा आनंदमग्न होते त्यांनाच रामांनी उत्कंठित पाहिले. नेत्रांनी भुवया वाकड्या करून श्रीरामांकडे संकेत करून मनातल्या मनात शंकित होऊन आपापसात काही सल्लामसलत करीत असताना तपस्वी मुनींना त्यांनी पाहिले. त्यांनी उत्कंठा पाहून त्यांची उत्कंठा पाहून श्री रामचंद्रांच्या मनात आले की आपणाकडून एखादा अपराध तर झाला नाही ना? तेव्हा ते हात जोडून तेथील कुलपती महर्षींना म्हणाले, भगवन, काय माझ्याकडून पूर्वीच्या राजा राजासारखं वर्तन दिसत नाही? माझ्याकडून एखाद्या विकृत भा भावाचं दर्शन झालं, त्यामुळे तेथील तपस्वी मुनीस विकार उत्पन्न झाला. काय माझ्या छोट्या बंधूनं महात्मा लक्ष्मणानं प्रमादवश केलेला एखादा अपराध मुनी ऋषींनी पाहिला का? त्याला तो योग्य नव्हता. अथवा अर्घ्य पाद्य आदींनी जी सदा आपणा सर्वांची सेवा करीत आहे ती सीता यावेळी माझ्या सेवेत असल्यानं एका गृहस्थाची सती नारीच्या रूपास अनुरूप बनून ऋषींची सेवा मा मनापासून करू शकत नाही का? श्रीरामांनी असे विचारल्यावर एका महर्षींनी, जे वयाने वृद्ध झाले होतेच पण तपस्येनेही वृद्ध झाले होते, ते समस्त प्राण्यांवर दया करणाऱ्या श्रीरामांना कापत म्हणाले, श्रीराम, जी स्वभावानं कल्याणमयी आहे आणि सदा सर्वांच्या कल्याणात रमते ती विदेहनंदिनी सीता स्वतः तपस्वीजनांशी वर्तन करताना आपल्या कल्याणमय स्वभावापासून विचलित होईल असं कसं संभवेल? आपल्याच कारणानं तापस तापसांवर राक्षसांकडून हे भय उत्पन्न होणार आहे. त्यामुळे उद्विग्न झालेले ऋषी आपापसात काही कानगोष्टी करीत आहेत. इथे एकशे पंधरावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण एकशे सोळावा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.